श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हॅलो एव्हरीवन, Super Mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपल्या प्रत्येकाचे काही ड्रॉबॅक असतात, काही मायनस पॉइंट असतात. माझा काय ते मी तुम्हाला सांगते. ज्या वेळेस मी वर्कआउट करत नाही, कुठल्याही प्रकारचा मी ज्या वेळेस व्यायाम करत नाही, त्यावेळेस मी खाण्यावर कंट्रोल ठेवत नाही, जे की खूप चुकीचं आहे. म्हणजे लिटरली कालचा मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, मी इतकी एन्जॉय केली ती खीर, लाडू खाल्ला, दोन पोळ्या आणि ती भाजी खाल्ली, भरपूर जेवण केलं. आज सुद्धा मी लंचला दोन पोळ्या दोन पोळ्या ज्या की मी बऱ्याच दिवसापासून नाही खाते एवढ्या दोन पोळ्या, पण शेपूची भाजी म्हणजे हैदराबादमध्ये आल एखाद्या वर्षानंतर मला शेपूची भाजी मिळवली मिळाली होती आणि ती मी मुगाची डाळ घालून केली डब्याला प्रशांतजींना. आणि कोरड्या भाज्या कशा शिजल्या की थोड्याशाच होत्या, पण ते काम करता बिचारे. मी जास्त दोन डब्बे भाजी त्यांना देऊन देते, मला छोटीशी राहिली वाटीभर तरी चालते, पण मला काय भाजी एवढी लागत नाही. तर मी मस्तपैकी एक आंबा कट करून घेतला, त्याच्याबरोबर दोन पोळ्या शेपूची भाजी, असं मस्त जेवण केलं. तरी सुद्धा आता मला लस्सी प्यायची इच्छा होते, कारण की काल रात्री आम्ही येता येता प्रशांतजी एका भाज्यांच्या दुकानात पण थांबले होते, तिथून त्यांनी माझ्यासाठी मँगो आणले. प्रशांतजींना मँगो आंबा रस खायला खूप आवडतो, आंबे त्यांना नाही आवडत, थोडे अजीब आहे आपले प्रशांतजी, म्हणजे असा कट करून आंबा, चोखून आंबा, हा हा कधीच नाही खाणार. हो, त्यांना मस्त असा हापूस आंब्यांचाच रस त्यांना लागतो, बिना दूध बिना पाणी टाकता. आणि त्यांची मुलगी त्यांच्यावरच गेली आहे. करीनाला तुम्ही कोणताही इतर कोणताही किती गोड आंबा द्या, ती खाल्ल्याबरोबर ओळखते. जर तिला कधी आम्ही लहानपणी मी फसवायची की हापूस आहे हापूस आहे, पण ती खाऊन सांगते की नाही हा हापूस नाहीये. तर ती एक प्राणी वडिलांवर गेली की ती फक्त आणि फक्त हापूस आंबेच खाते. आता मला बनवायची आहे लस्सी, मला लस्सी प्यायचा मूड होतोय. मग म्हटलं चला आपल्याकडे मँगोही आहे, दही पण आहे, आईस पण आहे, मग आपण मँगो लस्सी बनवू. तर खूप सोपी आहे, अशी काही खास रेसिपी नाहीये, परंतु साखर नाहीये. प्रशांतजींचा जरा वेळापूर्वी फोन येऊन गेला की मी येतो, आपण डीमार्टला जाऊ. मी म्हटलं तुम्ही आत्ता चार वाजले, तुम्ही येताय, पण डीमार्टवरून आल्यावर तुम्ही म्हणाल की नाही नाही मला साईटवर एक चक्कर मारणं गरजेचं आहे, असं करणार असेल तर आत्ता येऊ नका, डीमार्ट दहापर्यंत चालू असतं, तुमचं सहा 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 साडेसहाला जसं रोज येतात तसं या, तुमचे लेबर वगैरे गेल्यानंतर, काम बंद झाल्यानंतर साईटचं. म्हणे तुझे फार नियम असतात, तुझे नियम अटी. म्हटलं हो हो माझे नियम अटी, डबल डबल डिझेल जाळायचं, त्याच्यापेक्षा नंतर या. तर आता साखर खाली कॉल केला की साखर येईल, परंतु तुम्ही जर लास्ट व्हिडिओ मन लावून बघितला असेल तर माझे काही साखरेचे हार करत असताना तो बिघडला आणि काही साखरेच्या गोळ्या झाल्या, त्यात फूड कलरच आहे आणि ती पण साखर आहे. मला अन्न वाया घालवायला बिलकुल आवडत नाही, तर मी ते गोळे झालेले साखरेचे ते ह्या लस्सीमध्ये त्यांचा वापर करणार आहे आणि लस्सी बनवणार आहे. तर चला आता आपण बनवूया मँगो लस्सी. साखरेचा हार बनवताना काही असे घट्ट झाले होते, तर ही साखरच आहे. ही साखर एवढी नाही, मी एखाद दुसरा टाकेल, एवढी सगळी नाही, एखाद दुसरा हा टाकेल पीस. त्यानंतर इथे मी एक कप दही घेतलेला आहे. हा आहे एक मँगो ज्याला मी स्वच्छ धुवून घेतलंय. आता मी पहिले हा मँगो कट करून घेते. इथे मँगो मी अशा पद्धतीने पील करून कट केला. याच्यामध्ये मी मँगो कट करून ॲड केला आणि दोन हे आपल्या साखरेच्या ज्या गाठी होत्या त्या मी टाकून घेतल्या. आता हे ग्राइंड करते आणि नंतर याच्यामध्ये दही ॲड करते. ती मस्त गाढी घट्ट अशी आपली लस्सी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता जसं की एकदम आईस्क्रीम आहे. तुम्ही बघू शकता आपली लस्सी. आता मी टेस्ट करते. छान झाली, मस्त झाली. म्हणजे माझी जी साखर, मला असं वाटत होतं की अरे नुकसान झालं, तर माझी साखरही वाया नाही गेली आणि लस्सी देखील खूप छान झाली, खूप टेस्टी यमी झाली. आंब्याचा अजून इतका पाहिजे तसा खास सीझन नाहीये, नाही तर मी विदाऊट शुगर पण केलं असतं. पण चला, छान झाली, गोड झाली. चला आता मी माझी लस्सी एन्जॉय करते. आणि आता मी स्वयंपाकाला लागते आणि मी भाजी बनवणार आहे दोडक्याची. आज मी दोडक्याची भाजी माझ्या आईच्या पद्धतीने बनवणार आहे. माझी आई हरभऱ्याची डाळ घालून, शेंगदाण्याचं वाटण घालून खूप छान दोडक्याची भाजी बनवायची. खूप मोठं कुटुंब होतं, सहा मुली, दोन मुलं, आई वडील, शेतकरी कुटुंब. अशी एकच भाजी केली जायची पातळ, भरपूर प्रमाणात. आणि पोळ्या म्हणा, भाकरी म्हणा, सकाळच्या वेळेस भात नाही बनायचा, संध्याकाळी भात असायचा, परंतु खूप छान टेस्ट लागायची. मी बऱ्याचदा बनवते दोडक्याची भाजी, पण मला कधीच हरभऱ्याची डाळ घालून दोडक्याची भाजी खायची इच्छा होत होती, पण आठवणच राहत नव्हती. पण मी आज आठवणीने सकाळी हरभऱ्याची डाळ भिजवली आहे आणि चला आता मी दोडक्याची भाजी करते आईच्या पद्धतीची. आता आईच्या घरी जेव्हा दोडक्याची भाजी बनायची, फक्त त्या ज्या शिरा असतात त्याच काढल्या जायचा. परंतु जसं की मी खूपदा सांगते, प्रशांतजींना असं नाही आवडत, प्रशांतजींना तसं नाही आवडत, आणि आपल्या प्रत्येकीचा हा प्रॉब्लेम असतो. आपल्या घरातला जो कर्ता पुरुष असतो म्हणजे आपले लाईफ पार्टनर, त्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊनच आपण जेवण बनवत असतो. तर ॲक्च्युली हे जे दोडक्याचं साल आहे हिरवं, त्याच्यामध्ये खूप सगळे सत्व आहे, I know, but प्रशांतजींना त्याच्यासहित बनवलेली भाजी नाही आवडत. कारण आपण कितीही भाजी व्यवस्थित शिजवली तरी ते थोडंसं असं कडकच लागतं बघा, कचरट असतं. तर त्यांना बिलकुल तशी भाजी चालत नाही आणि म्हणून मला नाईलाजास्तव त्याची सगळी साल काढून टाकावी लागणार आहे. आणि मला माहिती या दोडक्याच्या सालीची खूप छान चटणी बनते, परंतु मी ती कधी बनवली नाही आणि आत्ता देखील बनवणार नाही आहे. पण हो, मी ऐकून आहे की ह्या सालीची छान अशी चटणी बनते. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर सगळं घातलं की मस्तच बनत असणार आहे डेफिनेटली. एखाद्या वेळेस नक्की मी ती ट्राय करेल. तर अशा पद्धतीने मी दोडक्याची सगळी साल काढून घेतली आणि मी दोडक्याच्या छोट्या छोट्या बारीक कट करून अशा त्याच्या फोडी करून घेणार आहे. जशा की तुम्ही बघू शकता अशाच.
दोडका तर कट केलाच मी, त्याचबरोबर लसूण कट केला, कोथिंबीर कट केली आणि ॲज ऑलवेज फक्त आणि फक्त दोन चमचे तेल टाकून मी बनवणार आहे ही भाजी. आईकडे खूप तेल वापरलं जातं भाज्यांना, जे की खूप चुकीचं आहे. तेल गरम झाल्यानंतर कढीपत्ता, मोहरी, जिरं जे की आपण सगळ्याच भाज्यांना वापरतो मोस्टली, ते सगळं टाकलं आणि त्यानंतर लसणाच्या कट केलेल्या पाकळ्या देखील टाकल्या. ते छान असं फ्राय करून घेतल्यानंतर मी हरभऱ्याची डाळ भिजवली होती दोन चमचेभर, ती डाळ टाकून ती देखील छान अशी फ्राय करून घेतल्यानंतर त्यात मी हाफ टीस्पून हळद आणि दोन टीस्पून लाल मिरची पावडर, जी की इथली अजिबात कलर तिचा बरोबर नाही आहे, हैदराबादमधून डीमार्टमधून आणलेली, पण चला नाईलाज आहे. आणि त्यानंतर मी कट केलेला दोडका टाकला आणि छान असं सगळं मिक्स करून घेतल्यानंतर मी भाजीला भरपूर पाणी टाकणार आहे, कारण की डाळ व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. चवीनुसार मीठ टाकलं. मीठ जसं की प्रशांतजींना कचरट राहिलेला कुठलाच प्रकार आवडत नाही, डाळ असो दोडका असो काही असो, म्हणून मी पाणी टाकताना बघा भरपूर टाकलं आहे, पण डाळ चांगली शिजत शिजत येईपर्यंत पाणी भरपूर कमी झालं. त्यानंतर मी दोन चमचे टाकलं शेंगदाण्याचं कूट आणि कुठली भाजी उकळी येईपर्यंत फक्त मी गॅसची फ्लेम मोठी ठेवते. एकदा उकळी आली की फ्लेम कमी करून द्यायची, गॅस एकदम सिमवर करायचा म्हणजे कलर छान येतो. भाजी उकळल्यानंतर मी कोथिंबीर टाकली आणि अजून एक दोन मिनटं भाजी छान उकळू दिली आणि हे बघा किती छान झाली आहे माझी दोडक्याची भाजी. तेल कमी वापरलंय, जर थोडंसं जास्त तेल टाकलं असतं तर खूपच छान तरंग आली असती, परंतु तुम्ही तर बघितलं मी फक्त दोनच चमचे तेल टाकलं आणि ह्या भाजीची चव देखील खूप छान झाली होती. मला जशी खाण्याची इच्छा होती तशीच भाजी, एकदम असं वाटत होतं आईने बनवलेली भाजी खाते की काय, अशी झाली होती. दोडक्याची भाजी वगैरे केल्यानंतर संध्याकाळची पूजा वगैरे आरत्या झाल्यानंतर माझं जेवणही झालं आणि आता सात वाजले. तर प्रशांतजींचा आत्ता फोन आला तो आज बघा आता अकरा तारीख, अजूनही आम्ही ग्रॉसरी घ्यायला गेलो नाही. म्हणजे काही जोपर्यंत गरज नाही पडत आपण नाही जात, नाही का, आज जाऊ उद्या जाऊ आज जाऊ उद्या जाऊ असं चालतं. पण मग आता त्यांचा फोन आला की मी पाच मिनिटात येतोय, तू खाली ये म्हणे, मी आलो की तुला कॉल करतो. तर मग मी जस्ट ॲज ऑलवेज नेहमीप्रमाणे माझं टॉप चेंज केलं, व्हाईट शर्ट घातला आणि बसली. आता म्हटलं जेव्हा साहेबांचा फोन आला की जाऊ. दोडक्याची भाजी प्रचंड टेस्टी झाली. दोन पोळ्या आणि दोडक्याची भाजी मी खाल्ली, गरम गरम पोळ्या केल्या आणि बाकी कणी कणिक म्हणजे भिजलं, दोन पोळ्या केल्या आणि खाल्ल्या. आणि प्रशांतजींसाठी कणिक मग फ्रीजमध्ये ठेवलं. मी असं भिजून नाही ठेवत आधी, आम्ही रात्री नागलीच्या भाकरी खायचो, परंतु आता इथलं जे पीठ आहे त्याच्या बनत नाही आहे, तर मग पोळ्या मग म्हटलं त्यांना आल्यावर कसं गरम गरम करून देऊ म्हणून त्यांच्या दोन पोळ्यांचं कणिक फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आता डीमार्टवरून त्यांना म्हटलं वरती आधी आणि जेवण करा, लेट जेवणं चांगलं नाही.
तर बोलले नाही नाही, मी एकदा पार्किंगमध्ये आलो की मग मला खूप कंटाळा येतो म्हणे, कारण थकलेले असतात. आणि उद्या माझं वैभव लक्ष्मी व्रताचं उद्यापन पण आहे. अकरा शुक्रवार झाले माझे, त्यामुळे मला ते वैभव लक्ष्मी व्रताच्या कथेचे पुस्तकं पण आणायची आहे. माझ्याकडे आहे, पण त्या पुस्तकात म्हटलंय की नवीन प्रत द्यावी, तर म्हटलं नवीन घेऊन येऊ. पण इथे मला हिंदी आणावे लागतील, कारण मडा मराठी तर इथे भेटणारही नाही आणि कुणाला कळणारही नाही. तर म्हटलं ते पुस्तकही घेऊन येऊ. तर आता ते आले की मग आम्ही जाऊ डीमार्टला. आणि गव्हाचं दळण देखील ठेवायचं आहे. तर गहू होते मागे भुवनामध्ये ठेवले होते बघा, पाच एक किलो असतील साधारण ते. तर ते गहूही घेतले आता. म्हटलं बाहेरच आहे, आमच्या सोसायटीच्या बाहेरच आहे चक्की गिरणी, तिथे गहू पण दळायला ठेवून देऊ म्हटलं. आतमध्ये तर ग्रीनरी आहेच आमच्या सोसायटीच्या, पण तुम्ही बारकाईने बघाल ना, इतकं छान असं डिझाईनवालं असं ग्रीनरी आहे आमच्या प्रोजेक्टच्या बाहेर देखील. आणि आम्ही ज्या गिरणीमध्ये आलो, पूर्ण ग्लासचे डोर असलेली, पूर्ण पॅक असलेली ही गिरणी आहे, चक्की आहे, ज्याला आपण कच्ची घाणी म्हणतो किंवा तेलाचा घाणा म्हणतो तसं इथे सगळ्या प्रकारचे ऑइल मिळतात, परंतु ते बऱ्यापैकी कॉस्टली आहे. पण जर आपण घ घरून घेऊन गेलो, मग शेंगदाणे असो, सनफ्लावर सीड असो, जे पण काही राई, गहू, जे पण काही, ते पण ते दळून देता. परंतु एकदा मी त्यांच्या तेलाचे रेट विचारले होते तर बऱ्यापैकी महाग आहेत. पण आणि अशा पद्धतीने आम्ही चाललेलो आहोत डोलत डोलत ना पवार साहेब. <laughs> टर्न आला म्हणून तुम्ही डोलले ना, डोलत डोलतचा व्हायचा उगाच वेगळा अर्थ. आणि प्रशांतजी चालले बॅग लॉक करायला. आजही गर्दी आहे, आता आज तर तसं थर्सडे आप काय बऱ्यापैकी गर्दी आहे. आता डीमार्टला कधी या, गर्दी भेटतेच. अजून काय घ्यायचंय पवार साहेब? आम्ही सेकंड फ्लोअरला आलो. बाय the way इथलं डीमार्ट तीन चार फ्लोअरचं आहे. कुठलेही वेगवेगळे प्र प्रयोग नका करू, आपली आपली स कोलगेट घ्यायची, मला तर नाही आवडत. ही सगळी ग्रॉसरी घेतली गेली आणि आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी. ॲक्च्युली आम्ही सोसायटीच्या पार्किंगमध्ये गरगर फिरतोय, कारण की आम्ही प्रेसवाल्याला शोधतोय, जो की बऱ्याच दिवसापूर्वी कपडे घेऊन गेलाय प्रशांतजींचे आणि आणूनच देत नाहीत. आम्ही त्याला शोधत शोधत पार्किंगमध्ये फिरतोय. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि किती भव्य दिव्य पार्किंग आहे बघितली ना, कारण प्रोजेक्ट मोठा आहे.